नमस्कार सर्वांना जयमी जत तालुक्यात ज्या स्पर्धा होणार आहेत चार ते सात मध्ये स्पर्धेची आम्ही माहिती अधिकार संघटने माहिती घेतली की नक्की स्पर्धेचा आयोजक कोण आहे तर माहिती देकाराकडे आम्हाला जी माहिती मिळाली या स्पर्धेचे आयोजक सांगली जिल्हा असोसिएशन फॉर कमाइंग अँड कयाकिंग ही खाजगी संघटना आहे ही खाजगी रजिस्टर संघटना आहे ह्या संघटनेमार्फत त्या स्पर्धा आयोजित केले जी जाहिरात भारतीय जनता पार्टीने चालवली आहे की राज्यस्तरीय स्पर्धा वगैरे अशी कोणतीही राज्यस्तरीय स्पर्धा नाही त्या संदर्भातली माहिती मी जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांना फोनवरून घेतली की क्रीडा विभागाचा या स्पर्धेशी काही संबंध आहे का तर क्रीडा विभागाचा या स्पर्धेशी काहीही संबंध नाही मग क्रीडा विभागाशी काही संबंध नाही तर क्रीडा मंत्री या कार्यक्रमाला दत्ता भरणे या कार्यक्रमाला अनऑफिशियली यायले तसं कारण हा एक अर्ज केलाय त्यांनी फक्त त्या असोसिएशन सांगली पाटबंदरे विभागाकडून पाट सांगली पाटबंधारे शाखा सांगली यांच्याकडून सदर कार्यक्रमाला अजून तरी सर परमिशन मिळालेली नाही ही आतापर्यंत सर्वात जी खरी माहिती आहे ती आपण तिथं उघड करतोय की एक अर्ज केलाय सदर कार्यक्रम घेण्यासाठी पाटबंधारे विभागाची एन ओ सी लागते जत नगर परिषदेची एन लागते महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची एन लागते असे बरेचसे विभाग आहेत ही विभाग तुमची खाजगी मालमत्ता नाही इथं पन्नास हजार लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आमची या संदर्भात माहिती अधिकार संघटनेमार्फत आम्ही अपील दाखल करणार आहोत जर स्पर्धा झाली आणि जर विना परमिशन झाली तर जर नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री लक्ष्मण राठोड यांना आम्ही विचारले केला तरी उडवणीची उत्तरं दिली आता आता ते उडवणीची उत्तरं का देऊ शकतात ते तुम्हाला माहिती आहे ते कोणाच्या मार्फत आले काय हे सर्व सर्व आहे सर्व ज्ञात आहे तर लक्ष्मण राठोड यांच्यावर गुन्हा नोंद होणं अपेक्षित आहे जर त्यांनी या कार्यक्रमाला मज्जाव केला नाही कारण जरी मॉनिटरिंग अथॉरिटी जर पाटबंधरा विभागाचे इरिगेशन असेल पण ते इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम जग म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं आहे मग जर मुसिपल कॉर्पोरेशन जबाबदारी झटपू कसं शकते जर उद्या प्रदूषणाचा प्रश्न झाला तर ह्याला एमपीसीबी कार्यभूत कॉर्पोरेशन कारणीभूत असेल तसेच इरिगेशन डिपार्टमेंट कार्यभूत असेल ज्योती देवकर ज्या सांगली ज्या पाटबंधार्याच्या ज्या मेन इंचार्ज आहेत त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला त्यांनी ही कार्यक्रमाला परमिशन दिली नाही आणि आमच्या माहितीप्रमाणे शासकीय तलावात खाजगी स्पर्धा आयोजित करण्यासाठी कोणतीही तजवीज किंवा तरतूद अशी राज्य सरकारच्या शासन निर्देशाप्रमाणे दिली नाही मग हे जे सांगली जिल्हा असोसिएशन फॉर कमिंग अँड कायकिंग जी संस्था किंवा संघटना सा। सा। आहे हे कोणत्या आधारावर असं जाहीर करत आहेत की हे राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा आहे जत तालुक्यात किता किती क्रीडा म्हणजे जल क्रीडा करणारे लोक आहेत किती बोटिंग करणारे किती लोक आहेत हा संशोधनाचा विषय मग ही स्पर्धा कशासाठी तर जत तालुक्यातल्या मुख्य प्रश्नांशी ज्वलंतून लक्ष हटलं पाहिजे आणि हा थोडक्यात हा करमणुकीचा खेळ आहे हे काय राज्यस्तरीय स्पर्धा नाही क्रीडा विभागाच्या ह्या स्पर्धेशी काही दुरान्वय संबंध नाही जर ही स्पर्धा झाली आणि क्रीडा विभागाचे जे क्रीडा अधिकारी आले आणि जर त्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनने स्पर्धा होऊ दिली तर लक्ष्मण राठोड यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे तसेच सांगलीच पाटबंधारे शाखा यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे असं आम्ही माहितीदार संघटनेमार्फत आवाहन करतो आणि जर समजा झाल्याच तरी विरोधात कंज्युमर कोर्टात ग्राहक न्यायालयात आम्ही डॅरेटी उड्या प्रेस द बेल ऑन द